लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत असंख्य भाविक खंडोबाच्या दर्शनाला आलेले दिसून येतात.
हा, जय मल्हार.
जय मल्हार.
असंख्य भाविक भंडारा खोबरं उधळत खंडोबाचं दर्शन घेतात.
पालीत लग्न लागलं, वरात खेळाय देव जेजुरीत आलेत.
कडेपठार डोंगराच्या पायथ्याला वाहनतळ असून तेथून पायऱ्यांच्या सहाय्याने आपण कडेपठारावरील मंदिराच्या मूळ प्रांगणात पोहोचतो. श्री क्षेत्र कडेपठार. सुरुवातीलाच या ठिकाणी शंभू महादेवाची खूपच सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते.
जय मल्हार.
जेजुरीच्या मागे उंच डोंगरावर असलेले कडेपठार हे खंडोबाचे मूळ स्थान आहे. जेजुरीपासून जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे. लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत असंख्य भाविक खंडोबाच्या दर्शनाला आलेले दिसून येतात.
जय मल्हार.
अलीकडेच कडेपठारावर जाण्यासाठी अगदी सोपा असा पायरी मार्ग बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे जेजुरीप्रमाणेच कडेपठारावर देखील दिवसेंदिवस भाविकांची गर्दी होताना दिसून येते. मंदिरापर्यंत जाण्यासाठी जवळपास 750 पायऱ्या आहेत. एवढे वय असून देखील हे बाबा न थांबता कडेपठारावरती जात आहेत.
तर मित्रांनो, कडेपठार या डोंगरावरती असलेल्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी ही प्रामुख्याने वाट आहे आणि ही पूर्वीची वाट आहे मित्रांनो, हे बघू शकता अशी पाऊल वाट. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर सध्या आपण JEJURI या ठिकाणी आलेलो आहोत. जेजुरीपासून जवळपास 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती कडेपठार हे एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी सध्या आपण निघालेलो आहोत. बघू शकता हा असा मार्ग आहे, या मार्गाने आपण वरती जाऊ शकतो. तर चला तर मग जाऊयात आपण कडेपठारावरती. चला, तर या ठिकाणी पायऱ्यांची वाट आहे आणि ही सध्या आम्ही कच्च्या वाटेने निघालेलो आहोत वरती. चला, कच्च्या वाटेने जाण्यासाठी जास्त त्रास वगैरे होत नाही, पण पायऱ्या मार्गाने वरती जाताना जरा त्रासच होत असतो. चला वरती. नवीन JEJURI त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्या ठिकाणाहून एक अशी वाट वरती येते आणि त्या वाटेने अशी वरती वरती जुन्या स्थानापाशी आपल्याला जाता येते. प्राणी मित्र, हाय हाय. चला माऊली, जय मल्हार.
जय मल्हार. जय मल्हार, जय मल्हार. सदानंदाचा येळकोट, जय मल्हार.
ब्लॉक आहे का?
हां, जय मल्हार.
जय मल्हार.
आज रविवार सुट्टी असल्यामुळे जास्त गर्दी आहे.
तुम्ही दरवेळेस इथेच असता का? म्हणजे
दरवेळेस इथं असतो मी, शुक्रवार, गुरुवार, रविवार 4 दिवस आठवड्यातून असतो.
गाव कुठलं तुमचं?
पिंगोरी गाव.
पिंगोरी का?
पिंगोरी. जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार.
तर सध्या आपण जेजुरी या ठिकाणी असलेल्या कडेपठारावरती निघालेलो आहोत. जवळपास निम्म्याच्या पुढे आलेलो आहोत. एका ठिकाणी आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळाली होती आणि नेमकं त्याच ठिकाणी एक गाढव देखील आलं होतं. कदाचित त्याला सुद्धा खूप ताण लागली होती आणि त्याच वेळेस आपल्या मुरली भाऊनी त्या ठिकाणी त्याला पाणी पाजून पुण्याचं काम, पुण्य मिळवलेलं आहे खूप.
कडेपठारावर जात असताना मध्यभागी बानाई देवीचे मंदिर आहे.
गडाच्या मध्यभागी आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बानुबाईंचं एक छोटंसं मंदिर पाहायला मिळालेलं आहे. चला, नवीन जेजुरीवरनं जी वाट येते ती ही आहे, या वाटेने आणि ही या वाटेने सध्या आपण आलेलो आहोत. बघू शकता.
जेजुरी शहराच्या दक्षिण दिशेला sahyadri डोंगररांगेच्या माथ्यावर खंडेरायाचे मूळ स्थान म्हणजेच कडेपठार आहे. येथे शंकर पार्वतीचे स्वयंभू लिंग असून मार्तंड भैरवाची मूर्ती उग्र स्वरूपात दिसून येते.
आव सोनियाचा दिवस आज आला रविवार. आव सोनियाचा दिवस आज आला रविवार. आणि देव खंडेराया तुझा होतो जय जयकार. देव खंडेराया तुझा होतो जय जयकार. देव खंडेराया तुझा होतो जय जयकार. आव मेढ्याच्या भोवती रसुरी नाव पावलं जेजुरी. आव भोळ्या भगताच्या घरी संकटात तावारी. आव पोटी मुला बाळाण्याचं दुःख झाले फार. देवा देवा आव देव खंडेराया तुझा होतो जय जयकार. देव खंडेराया तुझा होतो जय जयकार.
खंडेराया तुझा फोटो झेंडे सांग भले.
चांगलं. तर फायनल मित्रांनो, आपण कडेपठार या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे बघू शकता मागे कमान आहे. जाऊयात आपण मुख्य मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. चला.
कडेपठाराच्या पायथ्यापासून ते मंदिरापर्यंत जाण्यासाठी जवळपास अर्धा तास ते पाऊण तास एवढा वेळ लागतो.
जय मल्हार. वरच्या भागात आल्यानंतर आपल्याला एक अशी कमान पाहायला मिळते. या कमानीच्या बाजूलाच या ठिकाणी एक मंदिर आहे. कुठलं बाबा मंदिर आहे?
पुढे मंदिराच्या दिशेने जाताना वाटेतच डोंगराच्या कडेला एक शेंदूर लावलेली शिळा आहे. हे वीरभद्र मंदिर आहे. वीरभद्र हे क्षेत्रपाल श्रेणीमधील देव आहे. ते शंकराचा अवतार मानले जातात. मुख्य मंदिर परिसरातील कमानीतून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला नागेश्वर मंदिर दिसते.
या ठिकाणी नागेश्वराचं मंदिर.
अभियान चालू आहे.
नागेश्वराच्या मंदिराच्या समोरच या ठिकाणी एक राम मंदिर आपल्याला दिसून येते.
तसेच पुढे पश्चिम बाजूला राम मंदिर आहे. या मंदिराला एकूण 3 कमानी असून मंदिराच्या गाभाऱ्यात राम, लक्ष्मण, सीता तसेच एक द्विलिंग आहे.
जय श्रीराम.
मंदिराच्या समोरच हनुमानाची मूर्ती आहे.
तर आता आपण कडेपठार या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आता मुख्य मंदिरामध्ये काही वेळातच आता आपण जाणार आहोत. सो मोरी भाऊ, चला जाऊयात मंदिरामध्ये, घेऊयात दर्शन खंडोबारायाचं. चला.
अनेक घरांमध्ये एखाद्या मंगल कार्यानंतर देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी तसेच असंख्य भाविक देवाचे दर्शन घेण्यासाठी जेजुरी व कडेपठार या ठिकाणी येत असतात.
ये
मनी आणि मल्ल या दैत्यांनी भूतलावर उच्छाद मांडला होता. सर्वसामान्यांसह ऋषीमुनींना देखील त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केल्यामुळे सर्वांनी शंकराची आराधना केली. तेव्हा शंकराने खंडोबाचा अवतार घेऊन त्या दैत्यांचा कडेपठारावरती वध केला, अशी कथा सांगितली जाते. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडोबाच्या नावानं चांगभलं अशी आरोळी देत असंख्य भाविक भंडारा खोबरं उधळत खंडोबाचं दर्शन घेतात. मंदिराच्या समोरच नंदी मंडप असून नंदी मंडपाच्या बाजूलाच तेल जाळण्याची व्यवस्था केलेली दिसून येते. जेजुरीमध्ये सणासुदीला व सोमवती अमावस्येला लाखो भाविक दर्शनाला येत असतात. त्या मानाने कडेपठारावर निवांत असे दर्शन घेता येते.
तर गर्दी जास्त असल्यामुळे आपल्याला या वाटेने खाली जायचंय. हे बघू शकता, या ठिकाणाहून पुढे या ठिकाणी बघा दीपमाळ आहेत, ह्या अशा दीपमाळ आहेत. दीपमाळेच्या बाजूने अशी वाट आहे, हे बघू शकता. आणि संपूर्ण <laughs> लाईन इकडे लागली. चल आता आपल्याला लाईनीलाच लागायचंय, खूपच गर्दी. वा वा, खूप सुंदर. आणि अशी लाईन सुरू झालेली या ठिकाणी.
रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कडेपठारावरती गर्दी दिसते, त्यामुळे दर्शन रांग ही मोठी आहे.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
जवळपास एक तास रांगेमध्ये थांबल्यानंतर आम्ही पूर्व दरवाजाजवळ येऊन पोहोचलो. दरवाजाच्या बाजूलाच यशवंतरावांची स्थापना करून मंदिर उभारलेले दिसून येते. या दरवाजातून आतमध्ये गेल्यावर आपण पुन्हा एकदा मुख्य मंदिरासमोर येतो.
येळकोट येळकोट जय मल्हार अशी आरोळी देत असंख्य भाविक भंडारा खोबरं उधळत असतात.
तर आता आपण काही वेळातच मुख्य मंदिरामध्ये जाणार आहोत. तर हे बघू शकता, हे मुख्य मंदिर आहे, समोरच आहे. जय मल्हार, येळकोट, जय मल्हार, जय मल्हार.
मंदिर दगडी बांधणीचे असल्याचे दिसून येते. आता आपण मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. संपूर्ण मंदिराचा गाभारा हा दगडी बांधकामातील आहे.
जय मल्हार.
खंडेरायाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पश्चिम दिशेला असणाऱ्या पंचलिंग महादेव मंदिराच्या दिशेने गेलो. पंचलिंग मंदिराच्या समोर नंदी असून या मंदिराची रचना तीन कमानी सदर अशी आहे.
घोडे उड्डाण, हा असा मार्ग आहे घोडे उड्डाणाच्याकडे जाण्यासाठी.
कडेपठाराच्या दक्षिण बाजूला घोडे उड्डाण आहे. घोडे उड्डाणाच्या दिशेने जाताना दोन दगडी मंदिरं दिसतात. त्यातील पहिल्या मंदिरामध्ये काळभैरव व भवानी मातेची मूर्ती आहे.
या ठिकाणी सटवाई देवीचं मंदिर आहे, हे बघू शकता.
तर दुसरे मंदिर हे सटवाई देवीचे आहे.
हे सटवाई मातेचं मंदिर आहे आणि ह्याच्या पुढेच इथे घोडे उड्डाण आहेत. घोडे उड्डाण म्हणजे घोड्याच्या पायाचे ठसे, ते आपण पाहूयात या ठिकाणी.
जशा जशा दगडात
हे बघू शकता.
ही एक, ती समोरची एक, दोन, ही एक समोरच्या त्या मागच्या दोन सिंगल सिंगल पाऊल पडलेले.
हां हां,
पाली माहिती ना, पाली क्षेत्र, तिथनं लग्न झाल्याच्या नंतर इथं आले.
हो हो, बरोबर. तिकडं आधी पहिल्यांदा त्यांचा विवाह झाला, त्यानंतर
हा, विवाह झाला, विवाह झाल्याच्या नंतर माणसाला घेऊन इथं आले.
इथं आले. ओके.
हा, हे स्वयंभू इथं खंडोबाचा म्हणजे मार्तंड भैरवाचा अवतार, मल्हारी आणि माळशेचा विवाह, खंडोबाचा आणि बाणाईचा म्हणजे चंदनपुरीचा विवाह.
चंदनपूर.
हा, 12 वर्षे त्यांनी चाकरी केलेली बाणूच्या घरी, तो तिकडचा आहे.
हो हो हो.
त्यांचं लग्न विवाह नळदुर्गीला झालेला आहे.
जुनं ठेव.
आजी तुमचं गाव कुठलं आहे?
हे काय पत्र्याची घर आमची.
हे आहे का खालच्या गावात?
आणि एवढ्या ह्या वाटेने आलाय तुम्ही?
हा, ती का आता पाहुणा गेला ना खाली उतरून.
काय नाव काय तुमचं?
दगडे.
दगडे आडनाव का तुमचं?
देव जेजुरीत ते पालीत लग्न लागलं, वरात खेळाय देव जेजुरीत आलेत. हे महत्वाचं आहे दर्शन घेणं, आतलं आणि हे दर्शन.
तर आत्ताच आपण घोडे उड्डाण या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. आता आपण निघालेलो आहे परतीच्या मार्गावर.